नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे Deshpande academy या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण आदिवासी विभाग भरतीतील उर्वरित पदांचे निकाल केव्हा लागेल याबाबत सविस्तर चर्चा करणार आहोत. परंतु त्याआधी जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग कुठलाही वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. परंतु त्याआधी एक माझी छोटीशी जाहिरात.
जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस हा नंबर Deshpande academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा.
आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम परचेस केला तर तुम्ही फायद्यात असू शकता आणि तुमचे पैसेही वाचतील आणि तुम्हाला परफेक्ट मार्गदर्शन मिळेल. आणि त्यात काय सुविधा मिळणार हे आता आपण बघूयात. तर मित्रांनो, चौदाशे पेजेसच्या ई नोट तुम्हाला भेटतील. त्यात आठ सब्जेक्ट असतील. वरती वरती जे मी सांगितले आहे तुम्हाला आठ सब्जेक्ट ते असतील. त्यानंतर दोन हजार सव्वीसच्या सर्व प्रश्नपत्रिका, तलाठी भरती प्रश्नसंच भेटतील. तुम्हाला दोन हजार पेजेसची पी डी एफ भेटेल विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअपवर. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. असं तुम्हाला शंभर दिवसाचा स्टडी प्लॅन असेल. दररोज एक स्टडी टार्गेट दिलं जाईल, ते तुम्ही कंप्लीट करायचं दिवसभरात आणि पुढच्या दिवशी पुन्हा एक स्टडी टार्गेट दिले जाईल. आणि पुस्तक निवडीपासून सर्व मार्गदर्शन तुम्हाला येथे मिळेल आणि अभ्यास करण्यासाठी विविध चॅनल सजेस्ट केले जातील. तुम्हाला क्लास लावण्याची कोणतीही गरज नाही, तुमचा क्लासचा खर्च इथे वाचू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम आहे. अतिशय माफक दरात आपण ठेवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अजूनही काही शंका प्रश्न असतील तर तुम्ही अधिक माहितीसाठी अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर संपर्क करू.
बघा मित्रांनो, आदिवासी विभागाच्या विविध पदांच्या एक्झाम या फेब्रुवारी, मार्च व एप्रिल महिन्यात पार पडल्या. त्यानंतर काही दिवसापूर्वीच काही पदांचे निकाल जाहीर झाले. आता उर्वरित पदांचे म्हणजेच सांख्यिकी सहाय्यक, वरिष्ठ लिपिक इत्यादी पदांचे निकाल जाहीर व्हायचे बाकी आहेत. ते कधी प्रसिद्ध होतील याबाबत आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, निकाल केव्हा लागेल? तर मित्रांनो, विभागाला संपर्क केला असता ते काही फिक्स इन्फॉर्मेशन सांगत नाही आहे. ते फक्त एवढे सांगत आहेत की विभागाची वेबसाईट सतत चेक करत राहा. परंतु माझ्या अंदाजानुसार निकाल हा या आठवड्यात किंवा यापुढील आठवड्यात लागेल, कारण की I B P S या कंपनीला टेटचा निकाल पण जाहीर करायचा आहे आणि तो निकाल जुलैच्या फर्स्ट वीकमध्ये लागेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही अपडेट होती. जर आपणास तलाठी भरतीचे प्रिपरेशन करायचे असेल तर त्यासंबंधी विविध प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. चॅनलवर जाऊन तुम्ही त्या अभ्यासू शकता. अशाच विविध अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.